मित्रांनो, स्वामी विवेकानंदांनी म्हटले होते की तुम्ही व इंग्रज यांच्यामध्ये कशामुळे फरक आहे? तर इंग्रज माणसाच्या ठाई प्रचंड आत्मविश्वास आहे. आपण इंग्रज आहोत आणि म्हणून आपण सर्व काही करू शकतो असा त्यांना आत्मविश्वास वाटतो. इंग्रजांसारखा आपला जर आत्मविश्वास जागृत झाला ना, तर आपण मोठमोठे निर्णय हे ध्येयपूर्वक घेऊ शकतो. आपण जर पूर्ण दृढ निश्चय करून निर्णय घेतला तर आपले शरीर, मन व बुद्धी त्या निर्णयाला अनुकूल कार्य करू लागतात. तर मित्रांनो, निर्णय कसा घ्यायचा? आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात म्हणा किंवा एखाद्या ऑफिसच्या कामात म्हणा, निर्णय हा प्रत्येक ठिकाणी घ्यावाच लागतो, मग तो छोटा असेल किंवा मोठा. बऱ्याचदा यातून आपल्याला कुठला निर्णय घ्यावा याबद्दल डाऊट वाटतो. तेव्हा मित्रांनो, पुढील गोष्टी नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1. दुसऱ्यांचा सल्ला घेणे. आपण जो निर्णय घेणार आहोत तसाच निर्णय जर दुसऱ्यांनी घेतला असेल तर त्याला जाऊन भेटा किंवा ज्याला त्याविषयीच्या क्षेत्राची जास्त माहिती आहे त्यांचा सल्ला घ्या. 2. धडकून परत येणे. मित्रांनो, हे ऐकायला थोडंसं विचित्र आहे पण इफेक्टिव्ह आहे. आपण कोणत्या रस्त्याने जावे हे अजिबातच समजत नसेल तर ती गोष्ट करून बघा. जमल्यास ठीक, नाहीतर परत फिरून दुसऱ्या रस्त्याने जा. 3. गरज व्हर्सेस चैन. आपण घेतलेला निर्णय हा गरज म्हणून आपण घेतला आहे की फक्त चैन करायची म्हणून, याचा बारकाईने विचार करा. यासाठी खूप सोपं उदाहरण सांगते. बघा मित्रांनो, जेवण करणे ही गरज आहे, पण 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन 4 ते 5 हजार रुपये देऊन जेवणे ही एक चैन आहे. सो याचा पूर्ण विचार करा. 4. Calculated risk versus gambler risk. हा निर्णय घेताना खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. मित्रांनो, पहिल्यांदा आपण कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणजे काय हे पाहूया. तर आपण घेतलेल्या निर्णयामध्ये जर एखादा धोका असेल तर तो आपण आपल्या प्रयत्नांनी टाळू शकतो किंवा कमी करू शकतो, पण गॅम्बलर रिस्कमध्ये असं अजिबात होत नाही. आपण घेतलेल्या निर्णयावर जो धोका असेल तो आपल्याला सर्वस्वी नशिबावर सोडून द्यावा लागतो. त्यामुळे निर्णय घेताना या पॉईंट्सचा नक्की विचार करा. 5. घेतलेल्या निर्णयाबद्दल पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी लिहून काढा. मनात कितीही वेळ विचार करत बसला ना तरी त्याचा उपयोग होणार नाही. लिहून काढणे याला खूप महत्त्व आहे. आता शेवटी एकदा का निर्णय घेतला ना मित्रांनो, त्या निर्णयाचे जे काही फायदे किंवा तोटे होतील ना त्याला स्वतःला जबाबदार ठरवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा का निर्णय घेतला तो निर्णय यशस्वी होण्यासाठी कराव्या लागणाऱ्या सर्व गोष्टी करण्यास सज्ज व्हा. प्रसंगी काही गोष्टींचा त्याग करण्याचीही तयारी ठेवा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. Thank you.